नारी मल्टीपर्पज फाउंडेशन या संस्थेच्या फेब्रुवारी 2026 मध्ये सर्व जातीय धर्मीय वधूवरांचा मोफत मेळावा नागपूर येथील दीक्षाभूमीमध्ये आयोजित केला आहे. पूजा सकपाळ यांची नारी मल्टीपर्पज फाउंडेशन अकोल्याच्या संचालकपदी बिनविरोध निवड झाली. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील असवली गावच्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सौ पूजा सकपाळ यांची महाराष्ट्र राज्यातील एक अग्रगण्य असणारी नारी मल्टीपर्पज फाउंडेशन या संस्थेच्या संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आली. पूजा सकपाळ यांनी आजपर्यंत विविध भूषवले आहेत. त्या महाराष्ट्र राज्य औद्योगिक कामगार जनरल युनियन संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत. अँटी करप्शन बोर्डच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी पण सध्या काम करत आहेत. त्यांचा विविध राज्ये, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय असा सहभाग असतो. महिला मंडळ, बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना अर्थसहाय्य केले. गावामध्ये धार्मिक गणेशोत्सव, दुर्गामाता मंडळ यामध्ये त्यांचा सहभाग असतो. या सगळ्या कामाची दखल घेऊन त्यांना नारी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या संचालकपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीबद्दल सर्वत्र आनंदाचे वातावरण झाले आहे. नारी मल्टीपर्पज फाउंडेशन ही संस्था विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. महाराष्ट्रातील सर्व जातीय वधूवर मेळावे घेतले जातात. तर Press Media Newsच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी पण त्या काम करतात.